नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला, काल गेलतो दाजी कामाला, तर काय बायको आहे खुश. काय मग आता भावानं बहिणो काय करता, नाही आपल्याला इकडं कुठं कोणत्या बिझनेस मध्ये यश, मग निदान आता काम घरी बसून जमणार आहे का? हा, मग काल तुम्हाला तर रात्री व्हिडिओ टाकलाच बघायला बरं का. मी काल कामावून येऊन मी तालुक्याला गेलतो, जरा भाजीपाला काय थोडंसं काय सामान नव्हतं घरात, ती आणलं. हा, पण आता बायको हो का काळजीने दाजी आता कामाला जायचं म्हणलं तर मग काळजीने सगळं स्वयंपाक पाणी चाललाय. तसं तर भावानं म्हणून दाजीचं आपलं बायको जर डोकं फिरलं तर म्हणेन बघ तुपला दादा नसलं कामाला जायचं तर हाताने खा नाही तर नको खाऊ. पण चला कसं आहे भावानं बहिण आज म्हणजे कसं आहे आता आता त्यात काय लाईट गेली होती, लाईट गेल्यामुळं जरा उशीरच झालाय. मग जरा आम्ही म्हणलं काय ही काय चपात्या चालल्यात इकडं, म्हणलं मी जरा इकडं गॅसवर
कालवण करतो माझी मला खायला.
हा, तर ती काय लाईट नसल्यामुळे मग शेंगदाणा तीन बारीक करायचं राहिलंच ना, त्याच्यामुळे उशीर. आता ते बाबा का मालक येईन गाई गडबडन इथं पोटात अन्न पाणी बी नाही जायचं नाही काय नाही उलचक म्हणलं तू यायच्या आधी एखादी चपाती खाल्ली म्हणजे दिवसभर बंद बंद नाही ना. हा, नाही तर गाई गडबड इथून तिथं जायचं, तिथं दोन चार घास खायचं, त्याच्यात कामाची म्हणजे आता दुसऱ्याकडे दुसऱ्या जिथं कामाला जायचं म्हणलं तर वडवड राहतेच ना, मग ती मालक गडबड करणारच ना. पण चला जाऊ दे मरू दे, मी काय एका साईडला कालवण टाकणार आहे. याचं काय करायचं आपलं काहीतरी आणलं काल बरंच म्हणजे भाजीपाला आणलाय मी, आता बटाट्याचंच कालवण करायचं. ही काय ही बाकीचे कामं काय एवढी म्हणजे आपलं भाज्या पाल्या जे अवघड आहेत ना करायचे ती काय आपल्याला एवढं जमत नाही. सोपं सोपं आपलं बटाट्याचं कालवण, कुठं डाळीचं कालवण, ही अशी सोपी सोपी कामं करायची असं डाळीचं चाललंय डोकं. तर चला भावानं बहिणो करतो मी आता ही काय कालवण जरा, आणि झाल्यानंतर बघू काय म्हणजे वेळ मिळाला तर दाखवीन तुम्हाला, असं काही नाही.
लाडक्या बहिणीचं पैसे कवा येतात काय ना, लाडका भाऊ पाठवायचं.
हा?
लाडका भाऊ पैसे कवा अकाउंटवर टाकतोय काय?
काय आम्हाला त्याचा फायदा आहे? हा? अहो
अहो निदान लाडक्या बहिणीला शेल लागली जायला.
हा, ते तुमचाच फायदा झाला, आमचं काय, आम्हाला कशाचा फायदा आहे? हा?
दाजीचं मेहण्याचं कधी बी थोडंच असतंय.
हा, आणि त्याच्यात काय झालेलं आहे माहिती आहे का भावानं बहिणींनो, आता 12वी पास वाल्याला, 10वी पास वाल्याला काहीतरी मला वाटतं डिग्री वाल्यांना मंत्री आमच्या काय कुणी होय हा मंत्री साहेबांनी पैसे मंजूर केलेले आहेत. पण आम्ही काय, आम्ही 10वी नापास, आमचं काय 8वी 9वी 10वी नापास, ह्यांच्यासाठी काहीतरी काढा करावं पैसे पाण्याचं. हा?
दह लोकांसाठी काय आहे का नाही?
दर लोकांसाठी काय आहे का नाही का, अशीच आम्ही काम काबड कष्ट करून गेलो. हा, काहीतरी जरा आमचा बी विचार करा.
आता कळालं का शाळेचं महत्व काय असतं ते?
आता त्यावेळेस पहिलं नव्हतं ना शाळेचं काय महत्व, कोणी एवढं शाळेत जात नव्हतं, मन लावून अभ्यास करीत नव्हतं, जाऊ दे मरू दे म्हणायचं. पण आता काय आहे, आता ती कळायला लागलं शिक्षणाचं महत्व. जर बाबा दाजी 10वी 12वी पास झाला असता तर आता पैसे मिळाला असतं दाजीला. काय आता करता, जाऊ दे. पण निदान बाबा कसं आहे, आमचा थोडाफार काय आहे, मंत्री साहेबांनी जरा विचार केला पाहिजे बरं का, असं आज माझं म्हणणं आहे बरं का. आता काय करतात काय माहिती मग आता नेमकं. हम्म? होय, दिलं आमच्या पदरात 10-5 रुपये टाकलं तर बरं होईल. हा, तेवढाच परपंचाला आधार तुमच्या बहिणींना.
वाट बघ,
म्हणजे मंत्री साहेबांना आमची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुमच्या बहिणींना तोच आधार होईल.
वाट बघा मग तर काय, मग दाजी सोकलच.
हा, लेकरा बाळांना बायकोला कपडे चोपडे काय आहे आमच्या, तुम्ही देणार आमच्या खिशात घालणार, ह्या खिशातून काढणार आणि त्यांच्याकडे आम्ही स्वाधीन करणार, असं होणार. बाकीचं काय आहे तेव्हा?
मग तर काय मेहुणं सोकलं, दाजी सोकलच.
हा?
मग तर दाजी सोकलच.
मग तर काम धंदाच करायचं नाही काय असं वाटतंय. होय, इकडे रे पण हळदी फिळदीचं काय मला दिसना.
हा. ती काय आहे वर?
आता काय आहे, मंत्री साहेबांना आमची विनंती आहे, तुमच्या बहिणी काय आम्हाला घरी बसून देईना, पळा का आम्हाला आणि पळा का आम्हाला, निदान आमची तरी माया दया येऊन द्या तुम्हाला.
हा, मग झोका बांधावा तुम्हाला, झोका बांधावा, झोक्यात टाकून हलवा म्हणजे गोड वाटेल तुम्हाला.
हा हा ना, मग ती काहीतरी करा बाबा आमचं जरा दया माया येऊन द्या जरा आमची तुम्हाला. हा,
तपास टाका तिकडे,
आता ही उशीर झालाय म्हणून करतोय बरं का ही.
नाही तर हात लावत नाही म्हणायचं.
नाही अरे मग कोण करतं तिकडं?
हा,
लय जर बाप
नाही तर मी आई तर खातो मग. हा, मी अजिबात हात लावणार नाही.
नाही नाही भांडण लय जर झालेलं असलं ना तर मग नाही. चला
अहो, एखादा पुडा काढून टाकावा त्यात, एवढीशा चटणीनं काय व्हायचं त्याला.
गॅस कमी करतो. आता हे काय पॅकिंग आता आपल्याला मसाला नाही राहिला, त्याच्यामुळं फोडायची बारी आली आता.
इकायच्या का नादात स्वतःला मसाला करायचा राहिला.
हा ना.
स्वतःला मसाला केलेला सारा इकला आणि आता काय एक्स्ट्रा केलेला आहे का तेच आता फोडून खाती कालवणाला.
करतो जरा म्हणलं बायकोला मदत जरा, झाली काय गडबड, उशीर झालाय जरा थोडा.
एक तर बायको कटाळे आहे.
मग काय?
हा?
हा? नाही रे, आपलं मग तू म्हणते, मी का म्हणलोय नेमकं असं? हा?
अहो, असं धरून असा मुरगळून टाकेल तिथंच.
बस का पाणी?
लाल जरत कालवण दिसतंय. काय सारी चटणी टाकले काय काय नको.
नाही बुवा, थोडं टाकलं.
तिखट जाळ केलं का काय? गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. लय आवाज बरा निघतोय हो. तुम्ही पार मला वरडाय लाव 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 बसावलाय माझा आवाज.
असं.
हा. नाही तर काय आवाज होता कोकिळीवाणी.
काय बोलत आता ते काय म्हणतात ते हिच्या जागेवर तुझाच नंबर लागला असता.
कोकिळीवाणी होता, कोकिळीवाणी. घुमेना गोकुळात पावा गौडतो डोळा, डोळा बाई डावा उडतो डोळा. चपाती टाका तिकडे.
बस का हे पाणी का टाकायचं अजून?
बाद झालं. लय बी खळ्या केल्यावर भाकरीला खळ्या लागतो, चपात्यांना.
कोथिंबीर. कोथिंबीर टाकतो ना थोडं.
बाहेर न्या ना धुवून जा.
आता पाणी ओतलं ना.
पाणी ओतून दे तिकडे बाहेर.
चला झालं म्हणजे आता कालवण टाकलंय. आणि बटाट्याचं कालवण कसं आहे लगेच शिजतंय, त्याला टाइम नाही लागत.
आली का नाचत नाचत? नाच मारत हिंडते का काय?
अरे थांब थांब, अजून कालवण शिजू दे. थांबा डब डब्याचे. हा हा मग आता कालवण आताच टाकलंय होईन. बरं चला भावानं बहिण, वातावरण कसं झालंय आत बाहेर काय आहे माहिती का? हे काय पिलूचा चाललाय अभ्यास. काय झालंय 2-3 दिवस झालं पिलूची तब्येत लय म्हणजे खराब झाली ना जरा. तिचा घसा जाम झाला होता आणि त्याच्यात तिला काय शाळेत काल गेली होती, मग काय तिला जरा दिवसभर त्रासच झाला, त्याच्यामुळं आज काय परत लावली नाही. तर भावानं बहिण पोरींचं उरकलंय, सगळं उरकलंय, काय नाही फक्त आता त्यांचे डबं बांधून जाते शाळेत. आता दाजीला बी कामाला जायचं, काय गडबड सारीच. हा तर जिम जिम म्हणजे बंद नाही, जिम जिम बंदच नाही अजिबात. काय आहे पाऊस आता गेल्या म्हणजे ह्या वर्षी चालू वर्षी पाऊस लई चांगल्या पद्धतीने पाऊस आहे, असं काय नाही. मग अजून बी जिम जिम चालू आहे, तसं काय नाही. आणि किती बी पाऊस होऊ द्या, किती बी काय होऊ द्या, आपलं इथलचं वातावरण म्हणजे चकाचकच असतं. ही काय मस्तपैकी असं वातावरण असतंय. चला जाऊ द्या. चला भावानं बहिणीनो, कसं आहे आता मी जरा थोडं काय आहे, आपलं पोटात टाकतो उलचक 2-4 घास आणि निघायचं आपलं. कसं आहे, आला फोन म्हणजे निघायचं आहे का नाही? हम्म?
लगा 5-10 मिनिटात बायकोने सपा सपा चपात्या केल्या लगा. झालं की चपात्या.
तुमच्या वाणी खेळत बसायचंय मला.
हा.
तुमच्या वाणी खेळत बसायचंय गोट्या खेळल्यावानी. टाका तिकडे चपाती.
चला मग बाय बाय सगळ्यांना भावांनो बहिणो, आहे का नाही? चाललंय आता उरकायचं काम पटापटा. दाजी जाणार कामाला. आता काय तुम्हाला काय व्हिडिओ म्हणजे आता काय आहे, आलो संध्याकाळी लवकर तर व्हिडिओ टाकणार. आता झाला उशीर तरी टाकणार, त्यात काय वाद नाही. पण कसं आहे असं होय.
मोबाईलला ठेवून घरीच. हा.
बर बर चालतंय, मोबाईल घरी ठेवून जा बायको म्हणते. हा.
मग काय तर इडीव नाही काय नाही भावा बहिणींना काय तेवढं 10-5 रुपये संसार परपंचाला आधार. इडीवच काढलं तर येते यात.
नाही काढलं तर काय तेव्हा.
नाही काढलं तर काय नाही.
चला मग बाय बाय सगळ्यांना.